मोदी सरकारच्या अजेंड्यावरती इकॉनॉमिक रिफॉर्म्स या नावाची गोष्ट आहे की नाही?
नाही आहे असं नाही आहे. त्यांना कसं आहे की त्यांना लक्षात येत आहे की आपल्याला इतिहासात आपलं नाव कोरायचं असेल तर फक्त नेहरूंसारखे आपण होतो किंवा तसं करून नेहरूने हे केलं म्हणून मी पण करणार, ते जागतिक हे होते वगैरे करणार, हे त्यांना आवडत असलं तरी त्यांना माहिती आहे इतिहासात नाव कोरलं जाईल ते आपण भारताला इकॉनॉमिकली कुठे नेतो याच्यावरनं. प्रॉब्लेम त्यांचा कसा आहे की मी माझ्या मोदींवरच्या पुस्तकात लिहिलं आहे की मोदी विचाराने उजवे आहेत, अर्थकारणात डावे आहेत आणि राजकारणात लोहियावादी आहेत.
हो.
<laughs> म्हणजे ते जातीचं राजकारण तिथे बरोबर करतात, विचारात ते उजवे आहेत, संघ आणि त्या पद्धतीने विचार करतात आणि आर्थिक याच्यात ते डावे आहेत.
हो, ओके.
आता संघाचं जे त्यांच्यावर एक प्रभाव आहे, ते स्वयंसेवक प्रचारक म्हणूनच आले.
हो, हो.
संघाचं अनेक गुण आहेत संघाकडे, म्हणजे डेडिकेशन हे ते सगळं सगळं, आणि म्हणूनच संस्था 100 वर्षानंतर एवढी टिकून राहते, जगात नाही कुठली टिकलेली, ही टिकलेली आहे आणि इफेक्टिव्हली टिकली आहे.
बरोबर. बरोबर.
पण संघाला स्वतःचा असा आर्थिक विचार नाही स्वदेशी सोडून, आणि स्वदेशी सुद्धा तो असा गोलमाल आहे. मुळात कसं आहे की स्वदेशीपेक्षा तुम्ही म्हणजे 80 पर्यंत चीन आणि आपण सारखे होतो, आपल्याकडे इंजिनियर भरपूर होते,
बरोबर. हं.
वेगवेगळी कॉलेजेस निघाली होती, सगळं होतं. तेव्हा तर मला आठवत आहे बेकार इंजिनिअरिंगच्या बातम्या यायच्या. पण चीनने मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जी झेप घेतली एकदम इन्व्हेस्टमेंट आणून, तशी आपण घेतली नाही. याचं कारण असं की आपला मॅन्युफॅक्चरिंगवर विश्वास नव्हता. आपण म्हटलं सर्व्हिस सेक्टर आपण वाढवू, ते वाढवलं आपण, नाही असं नाही, पण ती बेसिक इन्व्हेस्टमेंट नाही झाली.
ओके.
आणि म्हणजे त्यामुळे असं चूक बरोबर नाही, प्रत्येक राज्यकर्त्याने देशहित समोर, म्हणजे त्याच्या दृष्टीने जे देशहित होतं ते ठरवूनच हे घेतलंय.
हो, हो. बरोबर.
पण नरसिंहरावांचं, कमिंग बॅक टू नरसिंहराव, जो मला फरक दिसतो मोदी आणि नरसिंहरावांमध्ये, नरसिंहराव हे स्वतः रिफॉर्मच्या बाजूचे अजिबात नव्हते, ते तसे डावेच प्रत्येक समाज, कारण ते इंदिरा गांधी नेहरू यांच्या याच्यातनं वाढलेले होते.
हं. हो. हं. हं. वाढलेले. हं.
राजीव गांधींच्या मंत्रिमंडळात सुद्धा त्यांची प्रतिमा हे डावे आहेत, म्हणजे याचे राजीव गांधी तसे कम्प्युटर वगैरे ह्या यातले होते, नरसिंहरावांना ते पसंत नव्हतं फारसं. पण जेव्हा त्यांना ते पंतप्रधान म्हणून झाल्यानंतर नरेशचंद्र यांनी एक 8 पानी टिपण दिलं आणि त्याच्यात देशाची संपूर्ण काय तेव्हा अवस्था आहे ती दाखवली होती. ते टिपण नरसिंहरावांनी 3 वेळा वाचलं आणि नंतर ते एवढंच त्यांना म्हणाले की स्थिती इतकी वाईट आहे का? तर नरेशचंद्र म्हणाले त्याहून अधिक वाईट झाली आहे, त्यामुळे आपल्याला वेळेत निर्णय घेतले पाहिजे. गंमत काय वाटते की 75च्या पुढे गेलेला हा माणूस एक विचारधारा एवढे वर्ष कायम ठेवलेली, यांची बुद्धिमत्ता आणि बुद्धीची लवचिकता इतकी की त्यांना वास्तव परफेक्ट कळलं.
आणि त्यातलं पहिली चुणूक त्या ह्याची की आपल्याला आता जो अर्थमंत्री पाहिजे तो राजकीय चालणार नाही. तर जगात ज्याला रिस्पेक्ट आहे, जगातल्या वेगवेगळ्या राज्यकर्त्यांमध्ये वर्ल्ड बँक इकडे तिकडे ज्याने कामं केलेली आहेत, ज्याला ओळखतात लोक आणि जो अर्थशास्त्री आहे, असा माणूस आपल्याला पाहिजे. लिडरशिप ह्याच्यात असते.
खरी गोष्ट.
हां, तर असा म्हणून त्यांनी पहिल्यांदा पटेल यांना विचारलं. खूप मोठा माणूस होता IG Patel.
हो, IG Patel यांना. बरोबर.
त्यांनी तब्येतीमुळे नाही सांगितलं. दुसरं नाव मग मनमोहन सिंगांचं. तेव्हा प्रणब मुखर्जी बाशिंग बांधून बसले होते. प्रणब मुखर्जींनी टाइम्स ऑफ इंडियाला मुलाखत दिली होती की मी अर्थमंत्री झालो तर काय काय करणार, तर त्यांना मंत्रिमंडळातच घेतलं नाही.
बरोबर.
तर आता हे एक्सपर्टाईजचा आपल्याला देशासाठी उपयोग करून घ्यायचा, कारण हे आपलं क्षेत्र नाही.
हे आधी समजलं पाहिजे.
मग तुम्ही आता चाला, तुम्हाला राजकीय जे काही बॅकिंग लागेल ते मी देतो.
बरोबर.
तुमचं सरकार अडचणीत आलं, तुमचं पद अडचणीत आलं तर मी 3 वेळा अविश्वासाचा ठराव आला, तो त्याने त्याला परतवून बरोबर ते मी करतो.
बरोबर. ओके. अच्छा.
पण एक्सपर्ट आपल्या सरकारमध्ये आले पाहिजेत. मोदींनी तो प्रयत्न केला, पण तो परत बाजूला पडला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.